बीडच्या प्रभाग 16 मध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मतदार केंद्रासमोरच मतदारांना पैसे वाटप केलं जात आहे. अतिशय धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. मतदान केंद्राच्या बाहेरच पैसे वाटले जात आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश काशीद. योगेश, काय सांगाल? अतिशय धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल, मतदान केंद्राबाहेरच पैसे वाटले जात आहेत, काय माहिती आहे?
व्हिडिओ समोर आलेला होता आणि हा दुसरा व्हिडिओ चक्क धक्कादायक प्रकार असा आहे की मतदान केंद्राच्या बाहेरच मतदारांना पैसे दिले जातात आणि त्यानंतर मतदार जे आहे ते आतमध्ये मतदान करण्यासाठी जातात. हा संपूर्ण धक्कादायक प्रकार बीड शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील सोशल माध्यमांवरती व्हायरल होतोय. चक्क मतदान केंद्राच्या बाहेर एका व्यक्तीकडनं मतदारांना पैसे वाटप करत असतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. 500-500 रुपयाच्या नोटा त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि एकंदरीत पाहायला गेलं त्या प्रकारानंतर आता निवडणूक आयोग काय कारवाई करते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
अद्याप पोलिसांनी यावर काही कारवाई केली का किंवा हे ताब्यात आलेत का?
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर आपण मध्यरात्री जो प्रकार घडला होता त्यानंतर एका युवकाला पेठबीड पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि या प्रकारानंतर देखील आता जो व्यक्ती पैसे वाटप करतो त्याची तक्रार देखील निवडणूक आयोगाकडे करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. ज्या व्यक्तीने पैसे वाटप केलेत त्याचा देखील शोध निवडणूक आयोग आणि त्याचबरोबर पोलीस घेताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच, धन्यवाद योगेश दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय मतदान केंद्रासमोरच धक्कादायक प्रकार घडलेला आहे. केंद्राच्या समोरच पैसे वाटप झालंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.